ओ, व्हिडिओसाठी मला लाईट ना जास्त पाहिजेत आणि इकडे बघा केवढा अंधार पडतोय. लाईट लावणार की नाही एक तर ते पहिला सांगा मला.
लाईट लावायची बोलवलं MSCB आज.
तुमचा मिस्त्री कधी यायचा? बघा किती अंधार पडायला लागलाय.
आफ्रिकावरून यायला ना, दुबईवरून यायला.
हा.
नमस्कार मंडळी, आमच्याकडे आज संध्याकाळचं जेवणाची तयारी करतायत मिस्टर अमोल चव्हाण. जरा इकडे चेहरा दाखवा अंधारामध्ये, एक तर तुम्ही काळे आणि त्याच्यात अंधारामध्ये तुम्ही दिसेना झालाय. अरे वा वा वा, चेहरा वरती करून, हा हा, छान छान. तर आज ना भाजी घेऊन आलेत आणि भाजी आणलेली सजा है ना.
हम्म.
आणणार काय परत भाजी? नाही? हां, मग कोण आणणार?
मिस्त्रीने आणला हो परत.
कणीस. कणीस आणलंय आणि कणसाची ह्याची ना काय करणार आहे तुम्ही? तुम्हीच करायचं आहे हा?
मीच करणार आहे.
तर ना हे ना का मी ह्यांना सांगायला लागले माहिती आहे का, हे कणसाची जे भेळ करतात ना मिस्टर चव्हाण, तर एवढी भारी होते. मी करायला गेले की त्याच्यात काहीतरी उणीव राहतेच. मग म्हटलं चला तुम्हीच करा आज भाजी. पण काय काय आणलंय भाजीला? काय आणलंय?
भाजीला नव्हतं जास्त, फ्लॉवर आहे.
फ्लावर.
आणि हे आहे.
काय हे आहे?
नाही ग. अरे
अरे हे आहे
मूर्ख, मी बावळटच आहे.
हे रे.
काय हे? आठवे ना ग बाई माझ्या नवऱ्याला काय भाजी. कोथिंबीर रे बाबा.
कोथिंबीर रे.
मग
हा, हे पालक.
अच्छा, पालक, कोथिंबीर, कढीपत्ता.
पालक पनीर उद्या करायचं.
पालक पनीर करायचं आहे. अच्छा बर.
पनीरच्या नावाला बटाटो घालशील त्याच्यात हा?
पनीरच्या नावाला बटाटा. बटाटा नाही आहे बरं, पनीर आपण आणूया, खरं खरं आणूया. तर फ्लावर, वरणा, पालक, कोथिंबीर, कढीपत्ता, कणीस हे एवढं घेऊन आलेत आणि त्याच्याबरोबर आणले मॅगी. आणि तो पण पसारा दाखवू का तुम्हाला? हे बघा इकडे हा जरा पसारा बघा. तर इकडे भक्तीना दोन भांड्यामध्ये मॅगी करायले, कारण की एकीकडे दोन्ही वेगळ्या वेगळ्या आहेत, एक लालवाली एक पिवळीवाली.
अजून मॅगीच नाही.
आणि मी काय त्याच्यामध्ये बसत नाही, मला काय मॅगी आवडत नाही. इकडे गौरांचा चालला अभ्यास, तर ते पण दाखवते तुम्हाला.
बसेल होत्या.
आज ना मी जे पसारा केला होता की नाही त्याचं सगळं आवरून, हे बघा इकडे सगळे पडदे धुवून घातलेत. हे वाले इकडे पडदे धुवून घातलेत. हे भक्तीचं प्रोजेक्टसाठी बॉक्स आणलाय आणि साहेब इकडे आमचे अभ्यासला बसलेत. एवढा सिरियस अभ्यास चालू आहे की नाही काय विचारू, व्हिडिओमध्ये सुद्धा येणार नाही असं म्हणतोय. म्हणतो ठीक आहे येऊ नको, आमचं आम्ही करू, है ना?
येस.
एस. तर भेळ केलेली पूर्ण दाखवायची, दाखवणार काय? रेसिपी सांगणार काय? नाही, सिक्रेट आहे काय? तर आज ना आम्हाला किती वाजले माहिती आहे का? हे बघा 8:45 वाजले, त्याच्यामुळे जरा उशीर झाला आहे, म्हणून आम्ही असंच आज करून फक्त खाणार आहे, रेसिपी वगैरे काही बनवणार नाही. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा मिस्टर चव्हाण रेसिपी बनवतील तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. आज कणीस ना भारी होते मस्त, 10 रुपयाला एक कणीस होतं, मोठे मोठे आहेत. हे बघा एवढे मोठे मोठे, त्याच्यामुळे तर चलो. ओय
आता हे पण करणार आहे.
बोलत नाहीत आमचे चव्हाण साहेब ना, बोलत नाहीत जास्त आणि एकदा बोलाले की तोंड बंद करत नाहीत, असा ह्यांचा प्रकार आहे. काय करायचं?
हे पण करणार.
पदरी पडलं पवित्र झालं. हां, है ना? ते त्यांचे ना शब्द जे आहेत ते विकत घ्यावे लागतात. भाड्यानं नाही, विकत घ्यावे लागतात. एवढं मोजकं मोजकंच असं बोलतात कधी कधीतरी, असे असे एक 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 असं. तर बोलकं करायला पाहिजेत. चला, करून घेते पहिला हे.